नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण म्युच्युअल फंडमधील Large Cap, Mid Cap आणि स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये फरक समजून घेणार आहोत आणि म्युच्युअल फंडमधची संकल्पनासुद्धा समजून घेणार आहोत. म्युच्युअल फंडचे किती प्रकार आहेत हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला आहे लार्ज कॅप कंपन्या. लार्ज म्हणजे मोठ्या. तर लार्ज कॅप कंपन्या म्हणजे काय? तर लार्ज कॅप कंपन्या या उद्योगातील महान सागरमाता आहेत. या कंपन्या मार्केटमध्ये स्थिरस्थावर आहेत, त्यांचा व्यवसाय मॉडेल स्थिर आहे आणि त्यांची मार्केट कॅपिटलायझेशन ही वीस हजार कोटीपेक्षा जास्त आहे. जसे की T C S, Reliance Industries आणि H D F C bank हे सगळे लार्ज कॅप कंपन्याचे उत्कृष्ट उदाहरण आहेत. लार्ज कॅप कंपन्यामध्ये गुंतवणूक करणे म्हणजे तुम्ही सुरक्षित झोनमध्ये आहात, कारण या कंपन्या प्रमाणपत्र आणि शाश्वत नफा देत असतात. दुसरं आहे मिड कॅप कंपन्या. मिड म्हणजे मध्यम वाढ. मिड कॅप कंपन्या काय असतात? तर मिड कॅप कंपन्या ह्या लार्ज कॅप आणि स्मॉल कॅप यांच्या मधल्या श्रेणीत असतात. या कंपन्यांची मार्केट कॅपिटलायझेशन ही पाच हजार कोटी ते वीस हजार कोटीच्या दरम्यान असते. या कंपन्या वाढ करण्यासाठी सज्ज असतात, पण यामध्ये थोडा धोका देखील असतो. उदाहरण द्यायचे तर वोल्टास आणि एस्कोट या मिड कॅप कंपन्या आहेत. या कंपन्यामध्ये गुंतवणूक करून तुम्ही मध्यम धोका घेत आहात, पण उच्च परताव्याची क्षमता देखील मिळते. तिसरा आहे स्मॉल कॅप कंपन्या. स्मॉल कॅप कंपन्या म्हणजे काय? तर उच्च धोका, उच्च परतावा वर्ग. या कंपन्याची मार्केट कॅपिटलायझेशन ही पाच हजार कोटीपेक्षा कमी असते. या कंपन्या खूप लहान आणि कधीकधी कमी स्थिर असतात, पण त्याची वाढ करण्याची क्षमता अपार आहे. A P L Apollo tubes आणि व्ही I P industries या स्मॉल कॅप कंपन्या आहेत, ज्यांना धोका घेण्याची क्षमता जास्त आहे. त्यांच्यासाठी स्मॉल कॅप कंपन्यामध्ये गुंतवणूक करणे चांगला पर्याय असू शकतो. आता मित्रांनो, म्युच्युअल फंड्स समजून घेऊया. तर म्युच्युअल फंड म्हणजे काय? तर म्युच्युअल फंड म्हणजे एक अशी योजना आहे जिथे अनेक लोकांची गुंतवणूक एकत्र करून एक व्यावसायिक फंड व्यवस्थापन ती पैसे मार्केटमध्ये गुंतवतो. मार्केटमध्ये थेट गुंतवणूक करायची तांत्रिक माहिती नसेल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता आणि व्यावसायिक माध्यमातून चांगले परतावे मिळवण्याची क्षमता असते. आता म्युच्युअल फंडचे प्रकार बघूया. तर म्युच्युअल फंडचे प्रकार किती आहेत? तर इक्विटी फंड्स आहेत, डेब्ट फंड्स आहेत आणि हायब्रिड फंड्स आहेत. तर आपण पहिला जाणून घेऊया इक्विटी फंड्स. या फंडमध्ये पैसे इक्विटी शेअरमध्ये गुंतवले जातात. यात उच्च धोका आणि उच्च परताव्याचा घटक असतो. दुसरा आहे डेब्ट फंड्स. हे फंड्स सुरक्षित असतात. पैसे सरकारी बॉन्ड्स, फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवले जातात. कमी धोका आणि कमी परतावा असतो. तिसरा आहे हायब्रिड फंड्स. इक्विटी आणि डेब्ट फंड यांचा संगम, ज्यात मध्यम धोका आणि संतुलित परतावा असतो. तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार आणि गुंतवणुकीच्या कालावधीनुसार तुम्ही हे फंड्स निवडू शकता. आता मित्रांनो, आपण S I P म्हणजे काय ते थोडक्यात जाणून घेऊया. तर S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जिथे तुम्ही थोड्या थोड्या रकमेमध्ये नियमित अंतराने गुंतवणूक करू शकता. यामध्ये तुम्ही मार्केटचे उतार चढाव पकडू शकता आणि रुपये खर्चाचे सरासरीकरण कायद्या करण्याचे फायदे मिळू शकता. एस I पीमुळे तुम्ही शिस्तबद्ध गुंतवणूक करून दीर्घकालीनमध्ये चांगला निधी निर्माण करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला Large Cap, Mid Cap आणि स्मॉल कॅप कंपनीमधला फरक समजला असेल आणि म्युच्युअल फंडचे मूलभूत संकल्पना देखील लक्षात आल्या असतील. तुमच्या गुंतवणुकीच्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी विविध पर्याय आहेत, पण त्यातील कोणताही पर्याय निवडण्यापूर्वी तुमची जोखीम, सहनशीलता आणि ध्येय समजून घ्या. तुम्ही योग्य नियोजन करून त्याचा लाभ घ्या. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला देखील शेअर करा. धन्यवाद.